तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज फायनलमध्ये विठ्ठल नानांचा तेज्या आणि सोन्या बावीस अकरा कोणत्या तासावर पळणार आहेत. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस आज बनपुरी सातारा येथे भव्यदेव ओपनचं जंगी मैदान हे पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा देखील आला आहे आणि तेजाचा पैरा हा सोन्या बावीस अकरा सोबत आहे. तर तेजा आणि सोन्या हे आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेजा आणि सोन्याने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तर आपल्याला तेजा आणि सोन्या हे सेमी क्रमांक दोनमध्ये पळताना दिसले. तर ह्या सेमीमध्ये तेजा आणि सोन्याने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. आणि आत्ता आपल्याला तेजा आणि सोन्या हे फायनलमध्ये तास क्रमांक सहावर आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला काय वाटते, तेजा आणि सोन्या कितव्या क्रमांकाचे मानकरी ठरतील? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा.